तर बघा मित्रांनो, ही आहे आपल्या दिव्याची चपाती. आणि आज शाळा आहे, आज दिव्या लवकर स्वयंपाक करायला लागली का नाही दिव्या?
हा, तर मित्रांनो, या चपाती करायला. मी चपाती करायला लागली. मम्मीला शिकवलं आमच्या, म्हणजे मम्मी निवांत बसल. आणि मम्मी काय म्हणली माहितीये का? पोळ्याशिवाय चपाती येत नाही. बघा, एवढं मोठं पोळलंय, काय करता?
दिव्याला लय पोळलं दाव ग. तर बघा, एवढं पोळलं. तिनं काय केलं, चपाती तव्यात टाका गेली, ती पोळली. गॅस वाढव थोडा आणि ती चपाती बघ. आणि चपाती पोळी, तवा पोळला.
तवा पोळला ग, चपाती.
आणि पाणी लावलं त्याला, पाणी लावलं, ती फोड आला मोठा लट. पाणी लावायचं नाही पोळलं की कधी बी कोलगेट लावायचं.
कधी पण कोलगेट लावायचं. सांस पण.
सांडसानं उलटत नसते ती, उंताण्यानं उलटत असते.
मी काय म्हणलं? उंताना.
सांडस.
उंताना कुठं आहे म्हणलं?
तर दिव्या आज शाळेत जायची. दिव्या म्हणली, चल मी पटकन तुला चपात्या करू लागते, म्हणून दिव्या आपली चपात्या करायला लागली. दिव्या तर आपली फुगती, पण दिव्याची चपाती बी फुगती बा, का नाही? बघा आमच्या दिव्याला कशी ट्रिक माहित आहे चपाती फुगवायची, बघितलं?
खाल्लं करपल.
बघ, आमची दिव्या बी तोंड फुगवती आणि चपाती बी टम फुगती, का नाही?
तर नाही फुगत.
मग?
वाकडी जराशी. तर मित्रांनो, इकडे बघा की नाही फुगली ना तर मला उंडगे म्हणते ती. अजून सुद्धा काय सुद्धा येत नाही. आता उंडगे म्हणल्यावर खरं तर लागलच की, चांगली करायला लागती. नाहीतर आधी काय येत नव्हतं, उंडगी भोकाचीला काय येतच नाही असंच म्हणायची. आता काय म्हणत नाही बघा, आता शिकली म्हणल्यावर मी. आता निवांत बसतात त्या आयुषमध्ये जाऊन, हाय का नाही?
कोण आया?
हा.
पोरींना स्वयंपाक शिकून आम्ही काय बसतोय काय निवांत, होय का? आणि उद्या शाळा ते स्वयंपाक नाही शिकलं की मग परत
नवऱ्याच्या घरी गेले म्हणते ती. नवऱ्याच्या घरी गेल्यावर सासू म्हणते, तुझ्या आईनं काही शिकवलंय का नाही? ही झालंय का नाही? ती झालंय का नाही? तुला काही स्वयंपाक स्वयंपाक काय येतो का नाही?
म्हणून म्हणूनच शिकायचं असतं.
असं म्हणतात त्या.
दिव्या मस्तपैकी स्वयंपाक शिकली आणि दिव्या किती टुमणा आणते होता स्वयंपाक शिकवला. स्वयंपाक शिकलेला आमच्यासाठी चांगला नाही, तुझ्यासाठी चांगला असतं. आम्हाला काय
आणि आता एवढं मोठं पोळेल, त्याला काय करायचं?
पळल्याशिवाय काय येत नसतं. ती गाडी शिकताना कशी म्हणली तू, सायकल शिकताना जे सायकल होता पडली तर तू काय म्हणली, पडल्याशिवाय सायकल येत नसते. तसं पळल्याशिवाय स्वयंपाक येत नसतो. तर चला, बाय बाय. आमच्या दिव्याची चपात्या कशा आहेत ते सांगा.
बघा आता मी कशी टाकते.
इथं राहिली. तर आपली दिव्याला शिकवली आणि दिव्या शिकली.
ओ.
सर अशीच करून पळवली आहे का? कशी चपाती टाकली बा.
गोळा mummy.
Bye bye.